To Aaiverse, your divine space for Garbhsanskar audio book summaries. आपण इथे का भेटलो आहोत? कारण प्रत्येक आईला एकच स्वप्न असतं की माझं बाळ निरोगी, बुद्धिमान आणि प्रेमाने भरलेलं असावं. म्हणूनच आपण गर्भसंस्कार शिकतो, बाळाला जन्माआधीच प्रेम, संस्कार आणि ज्ञान देण्यासाठी. म्हणूनच आजचा वेळ फक्त तुझा आणि तुझ्या बाळाचा आहे. तर हेडफोन लाव आणि मन शांत कर आणि हळूहळू या सुंदर प्रवासात सहभागी हो. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बालाजी तांबे यांच्या गर्भसंस्कार या पुस्तकाचा दिव्य सारांश. तर पाहूया पुस्तकाची ओळख. डॉक्टर बालाजी तांबे हे एक जगप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य आहेत, जे की संतुलन जीवनशैलीचे प्रवर्तक आणि संगीत उपचार तज्ज्ञ पण म्हणून ओळखले जातात. त्यांनी हजारो जोडप्यांना नैसर्गिक पद्धतीने गर्भधारणा, प्रसूती आणि बाळसंगोपनात मार्गदर्शन केले आहे. या पुस्तकाचा उद्देश हा असाच आहे की प्रत्येक आईला आणि वडिलांना हे पुस्तक सांगतं की गर्भ हा केवळ शरीर नसून तो एक जिवंत आत्मा आहे, जो तुझ्या विचारांनी, भावनांनी आणि आहाराने आकार घेतो. तर हे पुस्तक फक्त आईसाठीच नाही, तर आई आणि वडील या दोघांसाठी उपयुक्त आहे आणि गर्भधारणा करण्याची तयारी करणारे दाम्पत्य पण याचा उपयोग घेऊ शकतात. तसेच मातृत्वाचा आध्यात्मिक अर्थ शोधणारे असे सर्वजण या पुस्तकाचा उपयोग घेऊ शकतात. तर पाहूया गर्भसंस्कार म्हणजे नक्की तरी काय. संस्कार हा जन्मानंतर दिला जातो, पण गर्भसंस्कार म्हणजे आत्म्याला जन्माआधीच ज्ञान देणं. तर आयुर्वेद सांगतो, गर्भ हा आई आणि वडिलांच्या गुणांचा संगम आहे. आईच्या भावना, वडिलांचे विचार आणि दोघांचं वातावरण हे त्या गोष्टीसाठी पूरक आहे. हेच गर्भाचं पहिलं शिक्षण असतं. जेव्हा आई आनंदी, शांत आणि श्रद्धेने भरलेले असते, तेव्हा तिच्या गर्भात वाढणारं बाळ दिव्य संस्कारांनी न्हावून निघतं.
तर पाहूया गर्भनिर्मितीची तयारी कशी करायची. गर्भसंस्कार केवळ गर्भधारणेनंतर नाही, तर गर्भधारणा होण्याआधीच सुरू होतो. आयुर्वेद म्हणतो की श्रेष्ठ बीज, श्रेष्ठ क्षेत्र आणि श्रेष्ठ आहार म्हणजेच आई वडिलांचे शुद्ध विचार, आईचं निरोगी शरीर आणि सात्विक आणि संतुलित आहार हे मिळालं तर बाळाच्या प्रत्येक पेशीत प्रकाश फुलतो. तर गर्भवती आईसाठी कशा प्रकारचा आहार हे पाहूया. इथे डॉक्टर तांबे सांगतात, आईने जे खा खाल्लं ते तिच्या भावनांसह गर्भात पोहोचतं. म्हणूनच आहार हा केवळ पोटभर अन्न नसून तो संस्काराचं अन्न आहे. तर आईने सात्विक अन्न खाल्लं पाहिजे, म्हणजेच ताजं, गरम आणि घरगुती अन्न, दूध, तूप, फळं, डाळी, मूग, शिजवलेल्या भाज्या हे खाल्ले पाहिजेत. पण साखर आणि मीठ मर्यादित प्रमाणात घ्या आणि मसालेदार, जंक, पॅकेज्ड अन्न टाळा. तर आयुर्वेदिक गोष्टीमध्ये तुम्ही शतावरी, अश्वगंधा, घृत ह्या गोष्टी घेऊ शकता. गरम पाणी आणि हर्बल चहा पण उपयोगी ठरतो. दिवसातून वेळोवेळी फळं खाल्ली पाहिजेत. महत्त्वाचं म्हणजे अन्न खाताना मनात कृतज्ञता ठेवा. हे अन्न माझ्या बाळासाठी ऊर्जा बनो असं मॅनिफेस्ट करा. संगीत आणि मंत्रांची शक्ती. तर इथे पाहूया संगीत आणि मंत्रांच्या शक्तीबद्दल डॉक्टर तांबे काय सांगतात. संगीत म्हणजेच देवाचा श्वास. तांबे म्हणतात, गर्भावस्थेत संगीत ऐकणं म्हणजेच बाळाला संस्कार शिकवण्यासारखं आहे. तर कोणतं संगीत उपयुक्त असेल? तुम्ही डिफरंट राग्स ऐकू शकता, की जसं की राग भैरवी, यमन, राग दरबारी, वीणा, बासरी, संतूर, भजनं, ओंकार जप हे सगळे उपयुक्त संगीत आहेत. मंत्र उच्चाराचं पण तेवढंच महत्त्व आहे. तर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम आणि गायत्री मंत्र, हे मंत्र बाळाचं मन स्थिर करतात, आईचं मन शांत करतात आणि गर्भात दिव्य स्पंदनं निर्माण करतात.
तर वळूया पुढच्या पॉईंटकडे, आईचं मन आणि भावनांचं संतुलन. आईच्या प्रत्येक भावनेचा थेट परिणाम गर्भावर होतो. जसं की राग, भीती, ताण हे सर्व गर्भात पोहोचतात. म्हणूनच दररोज काही मिनिटं ध्यान करा आणि म्हणा, माझं बाळ निरोगी आहे, प्रेमाने वाढतं आहे. आणि दिवसभर स्वतःशी संवाद ठेवा, प्रेमाने, संयमाने आणि अगदी हसत हसत. तर पुढे पाहूया आपली दिनचर्या आणि जीवनशैली कशी हवी. तर गर्भावस्थेत सकाळी सूर्योदयापूर्वी उठणे, ओंकार जप करणे, हलका व्यायाम आणि ध्यान करणे खूप गरजेचे आहे. दुपारी हलकं अगदी सात्विक जेवण जेवणे, थोडीशी विश्रांती पण करू शकता आपण. आणि संध्याकाळी छान शांत आणि मधुर संगीत ऐकणे, बाळाशी गोड गोड संवाद साधणे, ह्या सर्व गोष्टी आपल्या जीवनशैलीत असायला हव्यात. तर रात्री स्क्रीनपासून दूर राहणे आणि शांत झोपणे हेही तितकेच आवश्यक आहे. आई आणि वडील दोघांनी मिळून ही दिनचर्या दिनचर्या पाळली पाहिजे, तर बाळाला स्थैर्य आणि आनंदाचं वातावरण मिळतं. तर पाहूया गर्भधारणेत वडिलांची भूमिका काय असते. आई गर्भधारणा करते, पण वडिलांचा विचार गर्भाच्या मनात पोहोचतो. वडिलांनी आईला भावनिक आधार द्यावा, गर्भाशी प्रेमाने बोलावं आणि त्याच्याशी जुळलेलं नातं रोज घट्ट करावं. बाळासाठी दोघांचं प्रेम म्हणजेच पहिलं विश्व असतं. तर हा होता डॉक्टर बालाजी तांबे यांच्या गर्भसंस्कार या पुस्तकाचा सारांश. तर आता सर्वांनी, सर्व आईंनी गर्भसंवाद करावा. डोळे मिटून तीन खोल श्वास घ्यावे आणि म्हणावे, बाळा, तू माझ्या श्वासात आहेस. मी तुझ्यावर खूप खूप प्रेम करते आणि तुझ्या प्रत्येक पेशीत प्रकाश भरते. हा संवाद रोज काही क्षणासाठी करा, म्हणजेच मन शांत होतं आणि बाळाला खूप सुरक्षित वाटतं. तसंच तुम्ही स्वतःसाठीही काही पॉझिटिव्ह अफर्मेशन्स करू शकता, जसं की मी शांत आहे, माझं शरीर बळकट आहे, माझं बाळ प्रेम, बुद्धी आणि आनंदाने भरलेलं आहे. ही वाक्य रोज सकाळी आणि रात्री म्हणा. प्रत्येक शब्द बाळाच्या मनात प्रकाशाच्या रूपात साठतो.
आणि शेवटी मॅनिफेस्ट करा की माझं बाळ निरोगी, बुद्धिमान आणि दयाळू आहे. माझा प्रत्येक विचार त्याचं भविष्य घडवत आहे. मनात ही श्रद्धा ठेवा आणि विश्व तुमचं ऐकू लागतं. तर धन्यवाद Aaiverse Garbhsanskar audio book summary ऐकल्याबद्दल. लक्षात ठेवा, आईचा प्रत्येक सकारात्मक विचार, प्रत्येक शांत क्षण आणि प्रत्येक पे प्रेमळ शब्द हेच तुमच्या बाळाचे पहिले संस्कार आहेत. आपल्या मनात शांती ठेवा, चेहऱ्यावर हास्य ठेवा आणि हृदयात कृतज्ञता ठेवा. Aaiverse जोडलेले राहा. आणखी सुंदर पुस्तकाचे सार, गर्भसंवादाच्या कथा आणि मातृत्वाच्या दिव्य प्रवासासाठी. एक खोल श्वास घ्या, तुमचा हात पोटावर ठेवा आणि हळूच म्हणा, मी प्रेमाने.